सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा ओवी क्रमांक 101 पासून आता सुरुवात करूयात. ना तरी ठेविले देखावया आदर कीजे दिविया का शाखा फळे यावया सिंपिजे मूळ. किंवा ठेवलेला जिन्नस दृष्टीस पडावा या हेतूने जसा कोणी हातात दिवा घेतो अथवा झाडांच्या मुळांशी त्याला फांद्या व फळे यावी म्हणून जसा कोणी पाणी घालतो. हे बहु असो आरिसा आपणपे देखावया जैसा पुढत पुढती बहु असा उटीजे प्रीती. फार काय, परंतु आपले स्वरूप आरशात पाहण्याच्या हेतूने एखादा मनुष्य जसा वरचेवर प्रीतीने तो स्वच्छ पुसतो. तैसा वेद प्रतिपाद्यू जो ईश्वरू तो होवावया लागी गोचरू श्रुतीचा निरंतरू अभ्यासू करणे. त्याचप्रमाणे वेदांनी ज्या ईश्वराचे वर्णन केले आहे तो आपल्यास प्राप्त व्हावा म्हणून वेदांचा सतत अभ्यास करतो. तेची द्विजांसीच ब्रह्मसूत्र येरा स्तोत्र का नाममंत्र आवर्तणवणे पवित्र पावावया तत्व. ब्रह्मप्राप्ती होण्याकरिता ब्राह्मणांनी वेदातील ब्रह्मसूत्र व इतरांनी स्तोत्र किंवा ईश्वरांचे नाव हेच वरचेवर म्हणावे. पार्था गा स्वाध्यायो बोलिजे तो हा म्हणे देवो आता तपशब्दाभिप्रायो आईक सांगो. देव म्हणतात, पार्था, ज्याला स्वाध्याय म्हणतात तो हाच होय. असो, आता तुला तप शब्दाचा अभिप्राय सांगतो तो ऐक. तरी दाने सर्वस्व देणे वेचणे ते व्यर्थ करणे जैसे फळोनी स्वये सुकणे इंद्रावणी जेवी. तर आपले सर्वस्व दान करणे यालाच दान म्हणतात. द्रव्य उडविणे हे दान नसून व्यर्थ खर्च करणे होय. ज्याप्रमाणे कडू वृंदावनाचे फळ झाडास लागूनही कोणाच्या उपयोगास न येता व्यर्थ सुकून जाते, पण औषधरूपाने सर्व जगाच्या उपयोगी पडते. नाना धूपाचा अग्निप्रवेशू पितृपक्षू पोषिता हारासू चंद्राचा जैसा. किंवा धूप अग्नीत पडून स्वतःचा नाश करून घेतो, पण सर्वांस सुगंध देतो. किंवा सोने जो जो शुद्ध करावे तो तो ते वजनात कमी भरते, पण कसास जास्त चढते. किंवा कृष्णपक्षामध्ये चंद्र एकेका कलेने कमी होतो, पण कृष्णपक्षाचे पोषण करीतो, सर्व औषधींचे पोषण करीतो. तैसा स्वरूपाचिया पसरा लागी प्राणेंद्रिय शरीरा आटणी करणे जे वीरा तेची तप.
त्याप्रमाणे हे वीरा, ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होण्याकरिता प्राण, इंद्रिये व शरीर यांचे जे झिजवणे त्यालाच तप असे म्हणतात. अथवा अनारिसे तपाचे रूप जरी असे, तरी जाण जेवी दुधी हंसे सुदली चांचू. अथवा इतर जी तपे आहेत ती ह्या तपाप्रमाणे शुद्ध नाहीत, म्हणून हंस पक्षी जसे दुधात आपली चोच घालून दूध व पाणी वेगळे करतो. तैसें देह जीवाचिये मिळणी, जो उदय जत सुये पाणी, तो विवेक अंतःकरणी जागविजे. त्याप्रमाणे देह व जीव यांचे ऐक्य मोडून टाकण्याकरिता तो स्वतःच हात घालून विवेकाने निराळे करण्याचा विचार नेहमी अंतःकरणात बाळगतो. व पाहता आत्मयाकडे बुद्धीचा पैसू सांकडे, सनिद्र स्वप्न बुडे जागणी जैसे. आत्मविचार झाला असता बुद्धीचे विषयांकडील मार्ग कुंठित होतात. ज्याप्रमाणे मनुष्य जागा झाला असता निद्रा व स्वप्न ही दोन्ही आपोआप नाहीशी होतात. तैसा आत्मपर्यालोचू प्रवर्ते जो साचू, तपाचा हा निर्वेचू धनुर्धरा. याप्रमाणे धनुर्धरा, आत्मप्राप्ती करून घेण्याकरिता जो अंतःकरणात विवेक उत्पन्न होतो त्याला तप म्हणतात. आता बाळाच्या हिती स्तन्य, जैसे नाना भूती चैतन्य, तैसे प्राणीमात्री सौजन्य आर्जव ते. ज्याप्रमाणे दूध हे मुलास हितकारक आहे व प्राण हा जसा सर्व भूतांचे ठायी सारखाच आहे, त्याप्रमाणे ज्याचे प्राणिमात्रांशी सौजन्य आहे त्यालाच आर्जव असे म्हणतात. श्लोक दुसरा. अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागः शान्तिरपैशुनम्. दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवं ह्रीरचापलम्. अर्थात प्राण्यांना पीडा न देणे, अप्रिय व अनृत वर्ज्य करून खरे भाषण करणे, क्रोध आला असताही त्याला शांत करणे, संन्यास, अंतःकरणाचा उपशम, एखाद्याची गुप्त गोष्ट दुसऱ्याला न सांगणे, दुःखी जीवांवर कृपा करणे, विषय समीप असले तरी इंद्रियांचे विकारराहित्य, मृदुत्व, अकार्याविषयी लोकलज्जा, कारणांवाचून हातपाय इत्यादिकांचा व्यापार न करणे. आणि जगाचिया सुखोद्देशे शरीर वाचा मानसे रहाटणे ते अहिंसे रूप जाण. आणि काया वाचा मनाने जगाला सुख व्हावे या हेतूने जे वर्तन करणे तेच अहिंसेचे खरे लक्षण जाण. आता तीख होऊनी मवाळ, जैसे जातीचे मुकुळ, का तेजपरी शीतळ शशांकाचे.
आता तीक्ष्ण असून मऊ म्हटले तरी जसे कमळ, ते पाण्याचा भेद करून वर येते परंतु मऊ असते किंवा चंद्राचे तेज पडते परंतु ते शीतल असते. शके दाविताची रोगु फेडू आणि जिभे तरी नव्हे कडू ते ओखदू नाही माघडू उपमा कैची. जे औषध रोग्याला दाखविता क्षणीच रोगाचा नाश करील आणि खाल्ले तर जिभेसही कडू लागणार नाही असे औषधच नाही, मग त्याची उपमा कशी द्यावी? तरी मऊपणे बुबुळे झगडताही परी नाडळे एर्हवी फोडी कोराळे पाणी जैसे. तर मऊपणा म्हटला म्हणजे डोळ्यातील बुबुळांवर घासले असताही जे खुपत नाही व कठोरपणा पाहू गेले असता जे पाणी पर्वताचा कडाही फोडून बाहेर पडते. तैसे तोडावया संदेह तीख जैसा का लोह श्राव्यत्वे तरी माधुर्य पायी घाली. त्याप्रमाणे संशयनिवृत्ती करण्यात जे लोखंडाप्रमाणे तीक्ष्ण असते व ऐकले असता माधुर्याला लाजविते. ऐकोठाता कौतुके काना ते निघती मुखे जे साचारी वेचेनी बिके ब्रह्मही भेदी. जे ऐकले असता कानासही त्याचे सेवन करावे असे वाटते व सत्यपणाच्या बळाने ब्रह्मापर्यंत जाऊन ठेपते. किंबहुना प्रियपणे कोणा तेही झकवू नेणे यथार्थ तरी खुपणे नाही कवणा. फार काय, परंतु त्याची गोडी इतकी असते की कोणीही फसत नाही व त्यातील अर्थ पाहू गेले असता त्यापासून कोणाच्या मनालाही धक्का बसत नाही. एर्हवी गोरी कीर काना गोड परी साचाचा पाकाळी केड आगीचे करणे उघड परी जळो ते साच. एरवी पारध्याचे गाणे कानास गोड लागते, परंतु खरेपणाच्या दृष्टीने पाहिले असता ते मृगास घातक असते. अथवा अग्नी हा आपले कृत्य उघड रीतीने करतो, परंतु ह्या त्याच्या खरेपणास आग लागो. कानी लागता महुर अर्थे विभांडी जिव्हार ते वाचा नव्हे सुंदर लावची पा. कानास मधुर लागणारे असून अर्थ पाहू गेले असता ते काळीज भेदते, ते भाषण नसून सुंदर विवशीच होय. परी अहिती कोपोनी सोप लालनी मऊ जैसे पुष्प तिये मातेचे स्वरूप जैसे का होय. परंतु रागावल्यावर अहित होण्याबद्दल बोलणे पोकळ असून लालन करण्यात पुष्पाप्रमाणे मऊ असते, असे आईचे जे स्वरूप. तैसे श्रवणसुख चतुर परिणमोनी साचार बोलणे जे अविकार ते सत्य येथे. त्याप्रमाणे ऐकले असता ज्यापासून सुखाची प्राप्ती होते व परिणामी गोड असून कोणाचाही मर्मभेद न करणारे जे बोलणे त्यालाच सत्य बोलणे असे म्हणतात.
आता घालिताही पाणी पाषाणी न निघे आणी, का मथिलिया लोणी कांजी नेदी. आता दगडावर पाणी घातले असताही त्यास अंकुर फुटत नाहीत किंवा ताकाची निवळ घुसळली असता त्यास लोणी येत नाही. त्वचा पाये शिरी हाले याही फडे न करी, वसंतीही अंबरी न होती फुले. सापाच्या कांतीच्या डोक्यावर पाय दिला असता ती फडा वर करीत नाही व वसंत ऋतू प्राप्त झाला असताही आकाशास जशी फुले येत नाहीत. नाना रंभेचेनिही रूपे शुकी नुठिजेची कंदर्पे, का भस्मी वह्नी न उद्दीपे घृतेही जेवी. अथवा रंभेच्या स्वरूपाने शुकास ज्याप्रमाणे विषयवासना झाली नाही किंवा भस्मात तूप घातले असता जसा अग्नी पेटत नाही. तेवीची कुमारू क्रोधे भरे तैसिया मंत्रांची बीजाक्षरे, तिये निमित्तेही अपारे मीनलिया. त्याप्रमाणे ज्या अक्षरांनी काम व क्रोध उत्पन्न होतो त्यांचा उच्चार केला असता. पै धातयाही पाया पडता नुठी गतायु पंडुसुता, तैसी नुपजे उपजविता क्रोधोर्मी गा. किंवा हे पंडुसुता, ज्याचे आयुष्य संपले आहे त्याला उठविण्याकरिता ब्रह्मदेवाच्या जरी पाया पडले तरी तो ज्याप्रमाणे उठत नाही त्याप्रमाणे त्याच्या ठिकाणी क्रोध आणण्याविषयी खटपट केली असता क्रोध येत नाही. अक्रोधत्व ऐसे नाव ते ये दशे, जाण ऐसे श्रीनिवासे म्हणितले तया. याच स्थितीला अक्रोधत्व म्हणतात असे श्रीकृष्णांनी अर्जुनास सांगितले. आता मृत्तिका त्यागे घटू तंतु त्यागे पटू, त्यजिजे जेवी वटू बीज त्यागे. मृत्तिकेचा त्याग केला असता जसा घटाचा त्याग आपोआप होतो व तंतूचा त्याग केला असता वस्त्राचा त्याग तसेच बीजांचा त्याग केला असता वृक्षाचा त्याग सहज होतो. कां त्यजुनी भिंती मात्र त्यजिजे आघवेंची चित्र, का निद्रा त्यागे विचित्र स्वप्नजाळ. किंवा भिंतीचा त्याग केला असता त्यावरील सर्व चित्रांचा त्याग आपोआप होतो अथवा झोपेचा त्याग केला असता नाना तऱ्हेच्या स्वप्नांचा त्याग जसा आपोआप होतो. नाना जळ त्यागे तरंग वर्षा त्यागे मेघ, त्यजिजती जैसे भोग धन त्यागे. किंवा जलाचा त्याग केला असता लाटांचा त्याग व वर्षाकालाचा त्याग केला असता मेघांचा व धनाचा त्याग केला असता ज्याप्रमाणे विषयोपभोगाचा आपोआप त्याग होतो. तेवी बुद्धिमंती देही अहंता सांडुनी पाही, सांडिजे अशेषही संसार जात. त्याप्रमाणे जे ज्ञानी आहेत ते देहच मी अशा अहंतेचा त्याग करून सर्व संसाराचा त्याग करीतात.
तया नाव त्यागू म्हणे तो यज्ञांगु हे मानुनी सुभगु पार्थू पुसे. त्यालाच त्याग म्हणतात असे यज्ञभोक्ता श्रीकृष्ण परमात्मा याने सांगितलेले मनात उमजून भाग्यवान जो पार्थ त्याने प्रश्न केला. आता शांतीचे लिंग ते व्यक्त मज सांग देवो म्हणती चांग अवधान देई. हे प्रभो, शांतीची लक्षणे काय आहेत ती मला उघड करून सांगा. तेव्हा देव म्हणाले, तू फार उत्तम गोष्ट विचारलीस, तर ती सांगतो, तिकडे लक्ष दे. ती गिळोनी ज्ञेया ते ज्ञाता ज्ञानही माघवते हारपे निरुते ते शांती पैगा. ज्ञात्याने जी वस्तू जाणावयाची ती पूर्णपणे जाणल्यावर मागून ज्ञाता व ज्ञान ही ज्या ठिकाणी लय पावतात त्यालाच शांती असे म्हणतात. जैसा प्रळयांबूचा उभडू बुडवूनी विश्वाचा पवाडू होय आपणपे निबुडू आपणची. ज्याप्रमाणे प्रलयकालचे उदक वाढल्यावर सर्व विश्व बुडून आपले स्वरूपात आपण लय पावते. मग उगम ओघ सिंधू हा नुरेची व्यवहार भेदू परी जलैक्याचा बोधू तोही कवणा. मग उगम, प्रवाह, समुद्रास मिळणे ह्या अवस्था राहत नाहीत व सर्वत्र जलमय आहे याचाही बोध कोणास होत नाही. तैसी ज्ञेयात देता मिठी दातृत्वही पडे पोटी मग उरे तेची किरीटी शांतीचे रूप. त्याप्रमाणे ज्ञेयाचे ऐक्य झाल्यावर ज्ञातृत्वही आपोआप नाहीसे होते. मग अर्जुना, बाकी जे ज्ञान उरते तेच शांतीचे रूप होय. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.